आता बातम्या पाहूया सविस्तररित्या आणि बातमी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. कल्याणचा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवा, नराधम गवळीला फाशी होईल हे सुनिश्चित करा, असे कठोर आणि स्पष्ट निर्देश मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांना दिलेत. कल्याणमधील एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या केल्याप्रकरणी विशाल गवळीला अटक करण्यात आलेली आहे आणि आता शेगावमधून अटक करून त्याला कल्याण पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी ते रवाना झालेले आहे. त्याची वैद्यकीय चाचणी देखील करण्यात आलेली आहे. तर दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट आणि कठोर निर्देश पोलीस आयुक्तांना दिलेले आहेत. नराधम गवळीला फाशी होईल हे सुनिश्चित करा, जलदगती न्यायालयामध्ये हा खटला चालवा, असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता पुढची कारवाई कशी होते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आरोपी विशाल गवळी याला शेगावमधून अटक करण्यात आलेली आहे आणि आता त्याला कल्याण पोलिसांच्या ताब्यात देण्यात येत आहे. एका 12 वर्षाच्या मुलीवरती, अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या केल्याप्रकरणी विशाल गवळीला अटक करण्यात आलेली आहे आणि आता पुढची कारवाई त्याच्यावरती केली जाणार आहे. त्याच्यावर आधीच 6 गुन्हे दाखल आहेत, 2 लग्न त्याची झालेली आहेत आणि या हत्या प्रकरणामध्ये त्याची पत्नी साक्षी गवळी हिचा देखील हात असल्याचा संशय पोलिसांना आहे म्हणून पोलिसांनी तिला देखील अटक केलेली आहे. तर या विशाल गवळीला फाशी होईल हे सुनिश्चित करा असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यांनी स्पष्ट आणि कठोर निर्देश पोलीस आयुक्तांना दिलेले आहेत. तर हा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवा असे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांना दिलेत. नराधम गवळीला फाशी होईल हे सुनिश्चित करा असं मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. त्यामुळे पुढची कारवाई आता कशा पद्धतीने होणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर कल्याणमध्ये एका 12 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला होता. या अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे आणि हत्या करणारा आरोपी विशाल गवळी याच्यावरती आधीच 6 गुन्हे दाखल आहेत. मात्र हा गुन्हा करूनही त्याच्या चेहऱ्यावरती तीळ मात्रही पश्चाताप दिसत नाहीये. मात्र आता त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि यानंतर अटकेनंतरची कारवाई कशी होणार हे पाहावं लागणार आहे. त्याची वैद्यकीय तपासणी काल करण्यात आलेली आहे आणि या वैद्यकीय चाचणीचा अहवाल कल्याण पोलिसांकडे आता सुपूर्द केला जाणार आहे. विशाल गवळी याला शेगावमधून अटक करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, आपण पाहतोय की विशाल गवळीला आता अटक करून कल्याण पोलिसांकडे सुपूर्द करण्यात येईल. मात्र या नराधम गवळीला फाशी होईल हे सुनिश्चित करा असे स्पष्ट आणि कठोर निर्देश मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांना दिलेत.
जान्हवी, ज्या पद्धतीने हे काल बुलढाणा शेगाव या त्याची सासूरवाडी आहे तिथून त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्याला ठाणे क्राईम ब्रँचच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे.
जी
ठाण्याच्या नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याला ठेवण्यात आलं होतं आणि त्यानंतर तिथून आता त्याची जी रवानगी आहे ती दुपारी कल्याण कोर्टात होणार आहे अशी ही प्राथमिक माहिती आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी असे आदेश दिलेले आहेत, त्याला अजून दुजोरा मिळाला नाही, कारण की अशी अधिकृत घोषणा त्यांनी कुठेही केलेली नाही किंवा असं कुठलाही इलेक्ट्रॉनिक माध्यमाशी तिथे ते बोलले नाहीत.
जी
मात्र पोलिसांच्या ताब्यात आता हा आरोपी आहे आणि या आरोपीला आता सुखरूप कोर्टात सादर करून सन्माननीय न्यायालय काय निर्णय देत आहे हे दुपारपर्यंत निश्चित होईल. आणि त्यानंतर कल्याण ग्रामीणमध्ये ज्या पद्धतीने हे जे वातावरण आहे इथे कल्याण पूर्वेमध्ये ते जे तापलेलं असताना आता पोलीस प्रशासन कोणत्या पद्धतीने निर्णय घेत आहे हे पाहावं लागेल.
जी
जान्हवी.
अगदीच किशोर, आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा. तर या नराधम विशाल गवळीला आज न्यायालयामध्ये हजर करणार आहेत. आरोपी विशालची शेगावमध्ये वैद्यकीय चाचणी पूर्ण झालेली आहे आणि या वैद्यकीय चाचणीचा अहवाल कल्याण पोलिसांकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीची हत्या केल्याप्रकरणी या पोलिसांनी या नराधमाच्या मुसक्या आवळल्यात. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, या विशालला आता कल्याण न्यायालयामध्ये दुपारी हजर करणार असल्याचं समजतंय.
हो नक्कीच जान्हवी, आज दुपारी क्राईम ब्रँचच्या तर्फे, ठाणे क्राईम ब्रँचच्या तर्फे या आरोपीला, मुख्य आरोपी विशाल जो गवळी आहे याला कल्याण न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
जी
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावर जो मुख्य आरोप आहे की एका अल्पवयीन मुलीची हत्या करून तिच्यावर अत्याचार करून ही जी निंदनीय घटना घडलेली आहे त्याचे पडसाद जे आहे ते कल्याण पूर्वेमध्ये उमटले होते. काल जनक्षोभाने एक लोकांनी एक मोठं आंदोलन केलं होतं. त्यानंतर सगळ्या स्तरातून त्याला फाशी व्हावी असं महिला आयोग असेल किंवा वेगवेगळ्या महिला संघटना असतील, समाजसेवा संस्था असतील, अशा विविध स्तरातून ही मागणी होत आहे की अशा आरोपीला फाशी द्या म्हणून. परंतु न्यायालय, सन्माननीय न्यायालय यावर आता काय निर्णय देत आहे, कारण की हा जो आरोपी हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे.
जी
याआधी सुद्धा याच्यावर लैंगिक अत्याचार किंवा पोक्सो अंतर्गत असे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे असे गुन्हे होऊन जर हा आरोपी सुटत का होता याचा विचार करणं महत्वाचं आहे. आणि ह्या अशा 4-5 गुन्ह्यातून त्याची का म्हणजे त्याला का तडीपार वगैरे करण्यात आलं नाही, अशा स्वरूपाचं गुन्हेगारी स्वरूपातून जे या वृत्तीचा हा जो माणूस होता याला का आळा घातला नाही यावर समाज माध्यमातून आता चर्चा होत आहे.
जी
आणि त्याकरता आता याला कठोर शिक्षा व्हावी याकरता नागरिकांचा एक मोठी मागणी ही या सरकारकडे आहे.
अगदीच
त्यानंतर सरकार आपल्या पद्धतीने आणि पोलीस प्रशासन आपल्या प्रशासनाने कशा प्रकारे न्यायालयात हे सगळं सादर करतंय यावर सन्माननीय न्यायालय न्याय देणार आहे.
जी अगदीच.
जान्हवी.
धन्यवाद किशोर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.